सातपुडा निवासिनी श्री क्षेत्र मनुदेवी मंदिरावर मोठ्या उत्साहात धुलीवंदन साजरा करण्यात आली. मंदिरसह परिसरात धुलीवंदन हा उत्सव कल्पतरू फाउंडेशनचे अध्यक्ष मयूर पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. या ठिकाणी मोठ्या संख्येत भाविक भक्तांनी रंग उधळून हा यंदाचा धुलीवंदन उत्साहात साजरा करण्यात आला. सातपुडा निवासिनी श्री क्षेत्र मनुदेवी येथे धुलीवंदन कार्यक्रम घेण्यात आला. kingaon येथील कल्पतरू फाउंडेशनचे अध्यक्ष मयूर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष शांताराम राजाराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी प्रभाकर पाटील, सदस्य नितीन भास्कर पाटील सह भाविकांसोबत धुलीवंदन या ठिकाणी साजरा झाला. केमिकल विरहित रंग शाश्वत पद्धतीने धुलीवंदन या ठिकाणी साजरा करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन विश्वदीप पाटील व श्री क्षेत्र मनुदेवी येथील दुकानदारांच्या वतीने करण्यात आले होते.
बृहस्पति त्वामुदे सोमो राजा विद्वानेश्वासंयत कस्तूरी तिलकं ललाटवडले वक्षस्थले कौस्तुभं नासाङ्गकङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे मुक्तावली गोपश्रीवरिवेष्टितो विजयते गोपाल.
घ्या घ्या लावा. हॅपी होली. भाऊ इकडे या हो. भाऊ काही लावा.
बोला गोपाल कृष्ण भगवान की जय. कुलस्वामिनी मनुमाताई साहेब की जय.
आम्ही सहकुटुंब सुरत सुरतवरनं आले माताजीचं दर्शन करायकरता, पण फार सौभाग्य आहे, आरती पण भेटली आणि होळीचा गुलाल पण आम्ही होळी पण खेळली, इकडे मजा आली. फर्स्ट टाईम असं झालं की कलर होळीमध्ये आम्ही माताजी दर्शन केलं.
ज्या पद्धतीने रंगपंचमीचं महत्त्व सांगायचं झालं म्हणजे हिरण्यकश्यपाने प्रल्हादाला मारण्यासाठी होलिका दहन केलं आणि होलिका दहनामध्ये होलिका ह्या त्याच्या बहिणीचं दहन झालं, मात्र प्रल्हाद भगवंत प्रल्हाद हे तशाच पद्धतीने जीवित राहिले. तर जीवित राहण्याचं कारण म्हणजे फक्त होतं तर भक्ती, आणि मग त्या भक्तीच्या मार्गानेच प्रल्हादाचा विजय झाला आणि होलिकाचं दहन झालं. या माध्यमातून अशाच पद्धतीने रंगपंचमी आणि धुळवड ही पूर्ण देशभरात तेव्हापासून साजरी केली जाते आणि तीच परंपरा राखत आज मनुदेवी देवस्थानामध्ये पर्यावरणपूरक रंगांच्या आधारे धुलिवंदन सादर करण्यात आलं. त्याबद्दल मी मंदिर प्रशासनाचं आणि तमाम भाविकांचं शुभेच्छा देतो आणि सर्वांना रंगपंचमीच्या आणि धुळवडीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.